लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोणताही अधिकृत दस्तऐवज न जोडता केवळ सातबारा आणि बोगस 8 अ च्या आधारे प्लॉटची रजिस्ट्री केल्याने संबंधितांवर गुन्हा दाखल करा. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. लातूर शहरातील मौजे कन्हेरी येथील गट क्रमांक 14 अ मधील 6 आर इतकी जागा बोगस महानगरपालिका 8 अ जोडून त्यासोबत कुठल्याही प्रकारचा महानगरपालिका अकृषी परवाना, महानगरपालिकेचा मंजूर नकाशा व इतर मालकी हक्क कागदपत्रे न जोडता खरेदी दस्त करून दिला आहे. या व्यवहारात मोठ्या रकमेची आर्थिक देवाणघेवाण करून चुकीच्या व अनधिकृत पद्धतीने नोंद केल्याचा आरोप करत संबंधित लिहून घेणार लिहून देणार दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक 2चे अधिकारी यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत. या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मी छाया औसेकर यांनी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
नमस्कार, रिपब्लिकन वार्ताच्या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तरी आपण आज या लातूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहेत. तरी इथं उपोषणाचा तिसरावा दिवस आहे. तरी उपोषणकर्त्यांची काय काय मागण्या आहेत ते आपण थेट उपोषणकर्त्याशी जाणून घेणार आहोत. तरी आपले काय काय मागण्या आहेत थोडंसं माहिती द्यावी.
वरील मागण्या लिहिलेल्या आहेत आमच्या. याच्यामध्ये 14 मध्ये गट नंबर 14 मध्ये घडलेला प्रकार जो गुन्हेगारी प्रवृत्तीला म्हणजे चालना देणारा आहे. 14 अ मध्ये जी रजिस्ट्री झाली रुखसाना वसीम शेख यांनी करून दिली व सय्यद मसूद मुसा कादरी यांनी करून घेतली. 6 गुंठ्याची रजिस्ट्री, जिथं की क्षेत्र 12 गुंठ्याचं त्या लेडीजच्या नावे सातबाऱ्यावर फक्त 12 गुंठ्याचं आहे. महानगरपालिका 8 खोटा जोडला आहे. तसे संबंधित कार्यालयाला पुरावे पण मिळाले आहेत. दुय्यम निबंधक कार्यालयाला तसे पुरावे पण उपलब्ध झालेत की तो 8 फेक आहे. मग तो 8 आला कुठून, शिक्के आले कुठून, सह्या आल्या कुठून, म्हणजे याच्यात यंत्रणा सामील आहे का? बरं, या उपर आपल्याला सध्या एखाद्या प्रॉपर्टीचं खरेदी खत करायचं आहे तर शासनानं काय काय गोष्टी आपल्याला हे केल्यात आवश्यक, मोजणी नकाशा, पुन्हा तुमचं लेआउट मंजूर येणे किंवा गुंठेवारी, प्लॉट असेल तर गुंठेवारी आणि जर जमीन असेल तर येणे. मग ते महानगरपालिका असो किंवा आपलं नगर रचनाकार ऑफिस असो, महानगरपालिका हद्दीत जागा असेल तर महानगरपालिका मंजूर लेआउट, महानगरपालिका परमिशन, महानगरपालिका NA order किंवा महानगरपालिका गुंठेवारी. मग या पेपरशिवाय रजिस्ट्री होत आहे का?
नाही.
या प्रकरणामध्ये केवळ फेक 8 आणि 7/12 एवढ्याच गोष्टी जोडलेल्या आहेत खरेदी दस्तात. दस्त क्रमांक 7379 हा जर तुम्ही काढलात तर याच्यामध्ये फक्त फेक 8 उतारा आणि 7/12 या व्यतिरिक्त एकही गोष्ट नाही. मग हा दस्त झाला कसा? यांना आवश्यक ती कागदपत्रे लागली नाहीत का? पूर्ण कागदपत्र न घेताच दस्त मंजुरी दिली. याच्यात सरळ सरळ दिसतं की आर्थिक देवाणघेवाण खूप झालेली आहे व त्या आधारे हा दस्त नोंदवला गेला आहे. कारण तुम्ही स्वतः जरी करायला गेलात तर तुम्हाला आज किती अनंत अडचणी येतं. खरेदी दस्त करायला गेल्यावर सर्टिफाईड कॉप्या आणा, मोजणी नकाशे आणा, नगररचना, अहो तुम्ही झेरॉक्स दिली तर सत्यप्रत आणा म्हणतात, बरोबर आहे? झेरॉक्स जरी दिली तर सत्यप्रत आणा म्हणतात. मग आता याच्यामध्ये काहीच नाही मागणी केली रजिस्ट्रारनं किंवा पेपर पाहिलेही नाहीत काही आणि दस्त नोंद करून दिला. केवळ आणि केवळ संगनमत करून लिहून घेणार, लिहून देणार, दुय्यम निबंधक कार्यालय 2 अधिकारी, या आधारे फेर ओढणारे अधिकारी, या सगळ्यांनी संगनमत करून व आर्थिक देवाणघेवाण करून हा अशा प्रकारचे खूप लाजीरवाणे कृत्य केले आहे. याच्यामध्ये लातूरच्या जनतेस किती धोका निर्माण झाला आहे सांगा. ज्यावेळेला आपण घरामध्ये आपल्याकडं खरेदी दस्तही म्हणतो जागेचा, जमिनीचा, मला काय भीती, मी ती जागा खरेदी केलेली, कशाची जागा खरेदी केलेली, उद्या तुमच्या नावचा फेक आठ जोडला कुणी किंवा कुणाच्याही नावचा आठ जोडला आणि ह्यांनी जर रजिस्ट्री करून दिली तर रातव्याने त्याची जागा गायब, पुन्हा म्हणायला तयार तुम्ही रजिस्ट्री करून दिली. अरे पण ज्यानं रजिस्ट्री करून दिली त्याचा आठा आहे का ते बघा ना. परत तसे संबंधितांचे पुरावे पण सापडलेत. एकच म्हणणं आहे सर की संबंधितांवर गुन्हे दाखल व्हावेत, हा दस्त रद्द व्हावा आणि संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं जावं.
तर ह्या ठिकाणी आपण उपोषणकर्त्यांच्या मागण्या जाणून घेतलेले आहोत. तरी अजून एक उपोषणकर्ते आहे, त्यांची का आज उपोषणाचा तिसरावा दिवस आहे, तरी प्रशासनाने याची काही दखल घेतली का? कोणी प्रशासनाने भेटले का? REPUBLICAN वार्ता न्यूज चॅनलमधले आपले स्वागत आहे. तरी आपण या लातूर जिल्ह्यामध्ये आलेलो आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणकर्ते बसलेले आहेत. तरी आपण उपोषणकर्त्यांशी जाणून घेणार आहोत. कॅमरून उपोषणाचा आज तिसरावा दिवस आहे म्हणते ते. तरी आपण उपोषणकर्त्यांची काय काय मागण्या आहेत ते थोडंसं जाणून घेणार आहोत. तर तुमचे काय काय मागण्या आहेत?
सर, आमच्या मागण्याच आहेत, हा 14 मध्ये झालेला दस्त जो काही खोटा आहे तो रद्द व्हावा. महानगरपालिका 8 खोटा जोडला आहे, त्याची पण शहानिशा त्यांना झालेली आहे. त्यामुळे त्यांनी ताबडतोब या सगळ्या अधिकाऱ्यांवर आणि लिहून घेणारवर गुन्हे दाखल करावेत व जे अधिकारी याच्यात आहेत ज्यांच्या संगनमतानं आर्थिक देवाणघेवाण करून हा विषय झाला आहे त्यांना बडतर्फ करावं. लक्ष्मीछाया अभय औसेकर.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.